गव्हाच्या पिठापासून तुम्ही जर असे pancake बनवले तर तुमची मुलं सुद्धा आवडीनं खातील. तर तुम्ही हे नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओ बनवूया. pancake बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात बघा मी दोन केळी घेतली आहेत. माझ्याकडे छोटी छोटी होती म्हणून मी दोन घेतले होते. जर मोठ्या साईजची केळी असेल तर तुम्ही एकच घ्या. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत आता एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाच्या जागी तुम्ही मैदा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तीन ते चार चमचे आपण ह्याच्यामध्ये साखर घातली आहे व एक अंड घातलं आहे फोडून आणि अर्धा कप दूध. दूध घातल्यानंतर बघा अगदी पाव चमचा त्याच्यात मी बेकिंग पावडर घातला आहे. तुम्ही खायचा सोडा जरी थोडासा घातला तरी सुद्धा चालेल. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे आपले हे बेटर तयार होईल. आता हे pancake बनवून घेण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा गॅसवर ठेवलेला आहे. शक्यतो तुम्ही नॉनस्टिकचा तवा वापरा, कारण ह्याच्यावर चिटकून बसणार नाहीत आपले pancake. चांगला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर मी थोडेसे बटर घालून शिनी असं पूर्ण पुसून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्या जागी ते तेल किंवा तूप सुद्धा वापरू शकता. आपण ते चांगले व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, म्हणजे मस्तपैकी आपल्या pancake ला सोनेरी कलर येईल बघा. ना अशा प्रकारे हे बेटर आपण तव्यावर घालून घेणार आहोत. पण हो, डोशासारखे हे पसरवायचं अजिबात नाही. त्याचं ती मनाने जेवढं पसरल तेवढं पसरलं. नंतर वरून असं थोडंसं ड्राय झालं की नंतर आपण ह्या pancake ला पलटी करून घ्यायचं. पण पलटी करताना लक्षात ठेवा की ते वरून पूर्ण ड्राय झालं पाहिजे, मगच तो pancake आपण पलटी करायचा. तर तुम्ही बघू शकता की आपल्या pancake ला कसा मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने भाजून घेऊन तो आपण काढून घ्यायचा. तर अशाच प्रकारे आता मी राहिलेले सर्व pancake भाजून घेत आहे. तर बघा हे असे मस्तपैकी आपले pancake तयार झालेले आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूपच आवडतील, मुलं तर आवडीनं खातील. तर आता ह्या pancake वर गार्निशिंगसाठी मी अशी पिट्टी साखर चाळून शिनी मस्त घेतली आहे. तुम्ही ह्याच्या जागी जर डेअरी मिल्क चॉकलेट वितळून ते जरी गार्निशिंग केलं असेल तरी दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि मुलं खातानाही खूप आवडीनं खातील. त्याच्यावर थोडासा मी मधाची धार सोडलेली आहे. मधामुळे pancake खूपच छान लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशा सोप्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, ह्या pancake च्या साहित्याची संपूर्ण यादी मी आपल्या कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे ती जाऊन पाहू शकता.